नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सोलापुरातील माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र तसेच जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांना मराठा आरक्षण आंदोलकांनी काही दिवसापूर्वी गावातून परत पाठवले होते. मराठा आरक्षणाच्या प्रश्नाची धग अद्याप कायम असतानाच माढ्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र तथा सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांना मराठा आरक्षण आंदोलकांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. रणजितसिंह शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गावागावात कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेले बॅनर लावले होते, परंतु मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं बॅनर सरकार दडपशाही करून काढत असेल, राजकीय नेत्यांचे बॅनर ही गावात विनापरवाना लावू नये, अन्यथा तेही काढले जातील, असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला.
सध्या गावामध्ये कायदेशीर नसून सुद्धा त्यांनी कुठलीही परवानगी न घेता राजकीय पुढाऱ्यांचे जे बॅनर लागलेले आहेत ते याच्या पुढे गावामध्ये कुठल्याच राजकीय पक्षाचे बॅनर या ठिकाणी सकल मराठा समाज लावू देणार नाही, एवढी त्यांनी एक काळजी घ्यावी आणि इथे या गावामध्ये येताना सुद्धा विचार करावा.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.